आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास. अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिकवेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता: संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. Mobile number 9957996. 27 kilo 925 gram वजनाचा 8,37,750 रुपये किमतीचा गांजा व रोख रक्कम 2500 रुपये असा एकूण 8,40,250 रुपये किमतीचा गांजा मुद्देमाल स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने जप्त केला असून वाळवा तालुक्यातील तिघा संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी: ओझर्डे ते घबकवाडी रोडवरील कुंभार वस्तीजवळ उसाच्या वाडाच्या गंजीमध्ये विक्री करण्याकरता आणलेला गांजा ठेवला असल्याची खात्रीशीर माहिती गोपनीय बातमीदाराकडून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला मिळाली. त्या अनुषंगाने सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप केळेकर, नितीन सावंत, पंकज पवार, police head constable Amor Edale, Sachin Dhotre, Sanket Magdum, Arun Patil, Atul Mane, Amsid Khot, police Naik Sushil Maske, Shridhar Bagdi, Prakash Patil, police constable Vinayak Sutar, Rohan Gaste, Suraj Thorat, Ruturaj Holkar, Ganesh Shinde तसेच सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस शिपाई कॅप्टन गुडवाडे यांच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा लावला असता तिघे संशयित या ठिकाणी येऊन उसाच्या वाड्याच्या गंजीमधील गांजा काढत असताना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे सुनील रामचंद्र कुंभार, वय 28 वर्ष, राहणार ऐतवडे खुर्द, तालुका वाळवा, सुजय बबन खोत, वय 34 वर्ष, राहणार खोतमळा आष्टा, तालुका वाळवा व परशुराम सिद्धलिंग पोळ, वय 34 वर्ष, राहणार पोळगल्ली आष्टा, तालुका वाळवा असे असल्याचे सांगितले. तसेच त्यांना सदर तयार गांजा मालाविषयी विचारले असता सुनील कुंभार यांनी सुजय खोत व परशुराम पोळ यांच्याकडून तयार गांजा माल खरेदी करण्याकरता आला असल्याचे सांगितले. तसेच सुजय खोत व परशुराम पोळ यांनी सदरचा गांजा माल हा त्यांनी नामदेव तेलंग, राहणार राजमंड्री, हैदराबाद याचेकडून आणला असल्याचे सांगितले. सदरचे संशयित आरोपी व गांजामाल सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी पंचांसमक्ष जप्त केला असून सदर संशयित आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी इस्लामपूर ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून अधिक तपास इस्लामपूर पोलीस करीत आहेत.